नमो बुद्धाय मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग 3, शाक्यांनी केलेले स्वागत. जेव्हा भगवान बुद्ध आपल्या शाक्य जनपदास परतले तेव्हा आपल्या देशबांधवात दोन तट पडलेले असल्याचे त्यांना आढळून आले. एक त्यांच्या बाजूने होता व दुसरा त्यांच्या विरुद्ध होता. त्यामुळे त्यांच्या प्रवज्जेपूर्वी शाक्य व कोलीय यांच्यातील युद्धाच्या प्रश्नाबाबत जो वाद माजला होता आणि ज्यात त्यांनी फार महत्त्वाची भूमिका केली होती, त्यावेळी शाक्य संघात झालेल्या मतभेदांची त्यांना आठवण झाली. त्यावेळेस जे त्यांचे विरोधक होते त्यांनी यावेळी सुद्धा त्यांना साधारण अभिवादन करण्याचे किंवा त्यांचा मोठेपणा मान्य करण्याचे नाकारले. जे त्यांना अनुकूल होते त्यांनी त्यांच्या अनुयायी वर्गात सामील होण्यासाठी प्रत्येक कुटुंबातून एक एक मुलगा अर्पण करण्याचे अगोदरच ठरविले होते. त्या सर्वांनी आता भगवंतांच्या संघात प्रवेश करण्याचे व ते राजगृहाला परतताना त्यांच्यासोबत जाण्याचे ठरविले. ज्या कुटुंबांनी एक एक मुलगा संघाला अर्पण करण्याचे ठरविले होते त्यात शुक्लोदनाचे कुटुंबही होते. शुक्लोदनाला दोन मुलगे होते. एकाचे नाव अनुरुद्ध, जो फारच सुकुमार होता व अगदी लाडात वाढलेला होता. दुसऱ्याचे नाव होते महानाम. महानाम अनुरुद्धाकडे जाऊन म्हणाला, तू तरी गृहत्याग कर किंवा मी करतो. आणि अनुरुद्धाने उत्तर दिले, माझी प्रकृती नाजूक आहे. कौटुंबिक जीवन सोडून गृहहीन अवस्थेत राहणे मला अशक्य आहे, म्हणून तूच तसे कर. परंतु प्रिय अनुरुद्धा, कौटुंबिक जीवनात कोणकोणत्या गोष्टी कराव्या लागतात ते तर ऐक. पहिल्या प्रथम तुला शेत नांगरावे लागेल, ते झाल्यावर पेरणी करावी लागेल, ते झाल्यावर शेताला पाणी द्यावे लागेल, नंतर शेतातील पाण्याचा निचरा करावा लागेल, नंतर लावणी करावी लागेल, लावणीनंतर कापणी करावी लागेल, कापणी झाल्यावर ते पीक बाहेर न्यावे लागेल व त्यांच्या जुड्या बांधाव्या लागतील. एवढे झाल्यावर बैलाद्वारे त्याची मळणी करावी लागेल, ते झाल्यावर मग पेंढा वेगळा करावा लागेल, ते झाल्यावर नंतर त्यातील तूस काढून टाकावे लागेल, ते झाल्यावर मग धान्य पाखडावे लागेल, नंतर ते पीक कोठारात साठवून ठेवावे लागेल. आणि हे सर्व झाल्यावर पुढल्या वर्षी पुन्हा या सगळ्यांची पुनरावृत्ती करावी लागेल आणि हे वर्षानुवर्षे असेच करावे लागेल.
हे काम कधीच संपत नाही. माणसाच्या कामाला कधीच अंत नसतो. अहो, आमचे काम कधी संपेल? माणसाच्या श्रमाचा शेवट केव्हा होईल? आपल्या पंचेंद्रियांच्या सुखोपभोगांना न मुकता आपल्याला विश्रांती कधी मिळेल? प्रिय अनुरुद्धा, काम हे कधीच संपत नाही. माणसांच्या कामांना व त्याच्या श्रमांना कधीच अंत नसतो. मग कौटुंबिक कर्तव्ये करण्याचा विचार तूच कर. मी गृहहीन होतो, अनुरुद्ध म्हणाला. आणि शाक्य अनुरुद्ध आपल्या आईकडे जाऊन म्हणाला, आई, मी गृहत्याग करून प्रव्रजित होण्याची माझी इच्छा आहे. त्यासाठी मला परवानगी दे. शाक्य अनुरुद्धाने म्हटल्याप्रमाणे त्याची आई त्याला म्हणाली, लाडक्या अनुरुद्धा, तुम्ही दोघेही माझे लाडके पुत्र आहात आणि तुमच्या दोघात कोणताही दोष मला दिसत नाही. मला ठाऊक आहे की केवळ मृत्यूमुळे एके दिवशी तुमची व माझी ताटातूट होईल, परंतु मी जिवंत असताना प्रव्रजित होण्यास मी संमती कशी देऊ? पुन्हा एकदा अनुरुद्धाने तीच विनंती केली आणि त्याला तेच उत्तर मिळाले. अनुरुद्धाने आपल्या आईला तिसऱ्यांदा तीच विनंती केली. त्यावेळी शाक्य जनपदावर शाक्य राजा भद्दिय याची सत्ता होती आणि तो अनुरुद्धाचा मित्र होता. त्यामुळे राजा आपले राज्य सोडून कधीही जाणार नाही असे वाटून ती अनुरुद्धला म्हणाली, लाडक्या अनुरुद्धा, जर राजा शाक्य भद्दिय याने गृहत्याग केला तर तूही त्याच्याबरोबर प्रव्रजित होऊ शकतोस. नंतर अनुरुद्ध भद्दियाकडे गेला आणि त्याला म्हणाला, प्रिय मित्रा, माझ्या गृहत्यागात व प्रव्रज्या घेण्यात तुझ्यामुळे अडथळा येत आहे. मग प्रिय मित्रा, माझ्यामुळे जर अडथळा झाला असेल तर तो अडथळा मी दूर करतो. मी तुझ्याबरोबरच आहे. तुझ्या इच्छेप्रमाणे तू गृहत्याग कर. प्रिय मित्रा, आपण दोघेही गृहत्याग करूया. प्रिय मित्रा, गृहत्याग करण्यास मी असमर्थ आहे. तू दुसरे काहीही करावयास मला सांगितलेस तरी मी ते करीन. तू एकटाच गृहत्याग कर, भद्दिय म्हणाला. प्रिय मित्रा, जर तू गृहत्याग केलास तरच मीही करावा असे आईने सांगितले आहे आणि तूही आत्ताच म्हणालास की जर तुझ्या गृहत्यागात माझ्यामुळे अडथळा येत असेल तर तो अडथळा दूर करतो. मी देखील तुझ्या गृहत्यागात तुझ्याबरोबर आहे. म्हणून मित्रा, आपण दोघेही गृहत्याग करूया. शाक्य राजा भद्दिय अनुरुद्धला म्हणाला, मित्रा, 7 वर्षे थांब. 7 वर्षानंतर आपण बरोबरच गृहत्याग करू.
मित्रा, 7 वर्षे फार दीर्घकाळ आहे. मी 7 वर्षे थांबू शकत नाही. भद्दियाने ती मुदत कमी करीत 6 वर्षावर आणली आणि क्रमाक्रमाने ती एका वर्षावर आणली. मग 7 महिन्यांवर आणि क्रमाक्रमाने एका महिन्यावर आणि मग एका पंधरवाड्यावर आणली. प्रत्येक वेळी अनुरुद्ध म्हणाला, इतका दीर्घकाळ मी थांबू शकत नाही. मग राजा भद्दिय म्हणाला, मित्रा, माझ्या पुत्रावर व भावांवर राज्य सोपवीपर्यंत 7 दिवस थांब. 7 दिवस म्हणजे काही फार नाहीत, तितका वेळ थांबण्यास मी तयार आहे. अनुरुद्धाकडून त्याला तसे उत्तर मिळाले. याप्रमाणे शाक्य राजा भद्दिय, अनुरुद्ध, आनंद, भृगु, किंबील आणि देवदत्त हे पूर्वी जसे क्रीडोद्यानावर चतुरंग सेनेसह मिळून जात असत तसे यावेळीही चतुरंग सेनेसह बाहेर पडले. ते 6 जण आणि त्यांच्याबरोबर उपाली नावाचा न्हावी असे सगळे मिळून 7 जण बाहेर पडले. काही अंतर चालून गेल्यानंतर त्यांनी आपल्या सेनेला परत पाठविले आणि सीमोल्लंघन करून शेजारच्या जनपदात त्यांनी प्रवेश केला. त्यांनी आपल्या सुंदर सुंदर वस्तू काढल्या आणि त्या आपल्या सुंदर वस्त्रात गुंडाळून त्यांनी त्याचे एक गाठोडे बांधले आणि ते उपाली न्हाव्याला दिले. उपाली, तू आता कपिलवस्तूला परत जा. तुझ्या उदरभरणासाठी या वस्तू तुला पुरतील. आम्ही आता भगवान बुद्धांकडे त्यांची शरण ग्रहण करण्यास जातो. आणि मग ते पुढे निघून गेले. ते पुढे चालू लागले आणि उपाली कपिलवस्तूला जाण्यासाठी परतला. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. तेरा मंगल तेरा मंगल तेरा मंगल होय रे, सबका मंगल सबका मंगल सबका मंगल होय रे. नमो बुद्धाय.